काय झालं असं हसायला?
छान दिसतोयस.
भारी दिसतंय ना? कालच जत्रेतून विकत घेतला गॉगल. काल रात्री घालूनच झोपलेलो. काय मस्त झोप लागली माहितीये? भारी वाटतं ना?
हम्म, थांब, मी हापसते.
Excuse me, can you help me with this address?
Help? हा करतो ना, आपण तयारच असतो.
हे ॲड्रेस सांगतोस प्लीज?
ॲड्रेस ना, हे काय आत्ता सांगतो. ह्या गावाची माहिती ना माझ्या इतकी कोणालाच नाही. ह्या गावात हुशार आहे मी.
ए मिथिला,
अरे भाई, कसा आहेस?
मी मस्त. तू आत्ताच प्रवासातून आली आहेस ना? चल फ्रेश हो, जेवून घे, मग आपण गप्पा मारू. चल.
ए अरे ओळख करून दे.
बहीण माझी.
हे ऐक ना, माझ्या बरोबर येशील? माझं एक काम आहे, गावाबाहेर जायचंय.
नाही आहे, सध्या माझं गावात राहणं खूप गरजेचं आहे.
का?
आहे काम, सांगेन नंतर. अगं कुठे चाललीस?
To feel the fresh air.
हो का, मस्त. कुठे आलंय? अगं थांब, मी पण आलो.
काय रे, काय झालं? असं एकटाच का बसलायस?
काही नाही, असंच
काय नाही म्हणजे? काहीतरी असल्याशिवाय तू इथे बसणारच नाही.
आहे.
<laughs> अरे मग सांग ना, लाजतोयस कशाला?
अगं मला ना एक मुलगी आवडायला लागली.
मुलगी? मग?
चोवीस तास ना मी फक्त तिचाच विचार करतोय. नाही, आता ना फक्त बारा तास झाले.
म्हणजे?
अगं ती गण्याची बहीण आहे ना, मिथिला, कसली भारी दिसते ती आणि कसली उंच पण आहे.
हां,
कसलं भारी इंग्लिश बोलत होती ती, म्हणजे कळत काही नव्हतं पण ऐकायला जाम भारी वाटत होतं. आमच्या लग्नानंतर ना ती माझ्याशी मान खाली घालून बोलणार आणि मी मान वर करून. आम्ही चालताना सगळे आमच्याकडेच बघत बसणार आणि ती माझा हात धरून चालणार. आमच्या लग्नात ना फक्त मलाच उचलणार. आणि हा, तू यायचंस हा आमच्या लग्नाला.
ए करिश्मा, थांब ना.
ए करिश्मा, काल अचानक कुठे निघून गेली?
काही नाही, जरा एक काम आठवलं म्हणून गेली होती.
ऐक ना, मला मदत कर ना मिथिला सोबत जुळून द्यायला. करशील?
करेन ना. बोल, काय करायचंय?
मला वाटतं आपण love लेटर लिहूया.
आपण?
म्हणजे मला कुठे चांगलं लिहिता येतं, तूच लिही.
चालेल, येते मी.
Yes baby. Sure sure. You don't worry, I manage. You just stick to the plan, okay? I call you later.
अ, निल्याने ही चिठ्ठी दिली होती.
हो.
न- निलेश निलेशने दिली होती.
कोण?
ग गणेशचा अ, नाही म्हणजे तुझ्या भाईचा मित्र.
अच्छा.
अ, थांब, मीच वाचून दाखवते. प्रिय मिथूस, जेव्हापासून तुला पाहिले ना तेव्हापासून मला जाम भारी येड लागले. सारखं तुझाच विचार येतो, तुझी स्वप्न पडतात, तुझं ते नखऱ्यागत चालणं, ते गुडगुड बोलणं, कळलं नाही तरी ऐकायला जाम भारी वाटतं. तुला माहित नाही मिथू, पण मी खरंच सांगतो, माझं लय भारी प्रेम आहे तुझ्यावर. मला वाटतंय तुझं पण असेल. तुझा Nilesh.
It sounds cute, but I am not interested.
हम्म. मग मी हो समजू?
No no no, it's not like that. हे सगळं मला जमणार नाही. Yes baby.
जमणार नाही.
Yeah, I am leaving leaving.
आता मी निल्याला काय उत्तर देऊ? त्याला काय वाटेल? आता मलाच काहीतरी करावं लागेल. ए निल्या, तुझं उत्तर आलंय.
हा हा काय, वाच की मग.
वाचू? प्रिय निलेश, मी पण तुला आता कुठे ओळखायला लागले. मला पण तू वेड लावलेस. तू जशी माझी स्वप्न बघतोस ना, तशीच मी सुद्धा तुझी स्वप्न बघते. म- मला वाटलं नव्हतं तू एवढ्या लवकर मला विचारशील. तुझ्या प्रमाणे माझं पण लय प्रेम आहे तुझ्यावर, भारीवाला प्रेम. तुझीच मिथू.
आ.
मेरे हिस्से में तू नहीं है, ये भी ना जानू क्यों नहीं है, मेरे हिस्से में तू नहीं है।
ए गाण्या, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचंय.
ए निल्या, डोक्याची वायसड करू नको हा. आधीच माझी सटकली आहे.
ए निल्या नाही भाऊजी म्हणायचा, भाऊजी. मिथू नाही दिसत कुठे?
अरे तिनेच तर घोळ घातला आहे ना, पळून गेली तिच्या बॉयफ्रेंड बरोबर.
बॉयफ्रेंड बरोबर? अरे मी तर इथे आहे.
तू गप रे.
अरे गप काय गप, हे बघ तिने मला चिठ्ठी दिली आहे.
हे तर मराठीत आहे, तिला कुठे मराठी लिहिता वाचता येतं. हा मावशी, मिथू आली तुझ्याकडे? हा.
ए निल्या, अरे चिठ्ठी आली तुझी,
हो वाच बघू.
वाचू. प्रिय निलेश, आजवर खूप गोष्टी मनात ठेवल्या, अगदी पहिल्या भेटीपासून ते आतापर्यंत. जेव्हा केव्हा माझ्या मनात राजकुमाराचं चित्र रंगायचं तेव्हा तुझाच रंग यायचा त्या चित्राला. तू जेव्हा समोर असतोस ना तेव्हा कसली चिंता माझ्या मनाला सतावत नाही. माझं एक स्वप्न होतं, कुणीतरी माझ्यावर पण इतकं प्रेम करावं जितकं मी तुझ्यावर करते. आणि माझं स्वप्न हे तू पूर्ण केलंस. माझा प्रत्येक श्वास तुझ्याच आठवणीत जातो. तू दिसला नाहीस ना तर माझा जीव घाबरतो. अरे अरे माझं मन गुंतलंय तुझ्यात, आणि आता हा गुंता सुटू नये असंच वाटतंय. आजवर मनात खूपदा सांगितलं, पण आज तुझ्या समोर सांगते, माझं लय प्रेम आहे रे तुझ्यावर, अगदी भारीवालं प्रेम. तुझी मिथू.
छान. कोणी लिहिली ही चिठ्ठी?
मिथिलाने.
तुला माहितीये मिथिलाला मराठी लिहिता वाचताच येत नाही.
अ- अरे नाही, ती ती मला भेटली होती, तिने.
मिथिला संध्याकाळी पळून गेली तिच्या बॉयफ्रेंड सोबत. प्रेम म्हणजे मस्करी वाटते तुला? का भावनांशी खेळतेस माझ्या? मस्करी करत होतीस?
मी मस्करी नाही करत आहे.
माझं प्रेम आहे रे तुझ्यावर.
Like, comment, share.